जी लोक एकादशीला उपवास करतात, सर्वसामान्य कुठलाही व्यक्ती हा उपवास केल्यानंतर त्याची मनशक्ती दृढ होते, इच्छाशक्ती मजबूत होते. पापमोचनी एकादशी. अजाणतेपणे आपल्या हातातनं काही असे कृत्य घडतात, पापकर्म देखील घडतं. आता समजा आपण घरामध्ये आहेत, आपल्या पायाखालती मुंगी आली, कीटक आला, तो चिरडला गेला, आपण मच्छर मारतो तो सुद्धा गेला. परत आपल्या आजूबाजूला आपल्याकडनं काही नकळतपणे आपण पापकर्म देखील करत असतो आणि घडत असतात. सर्व पापांचं परिमार्जन व्हावं म्हणूनच ही पापमोचनी एकादशीचं उपवास तुम्ही नक्की करा आणि भगवान श्री विष्णूंना शरण जा, त्यांची उपासना करा, विठ्ठलाची पूजा करा. आणि ह्याच दिवशी आपण म्हणतो ना, वारकरी लोक त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून एक तेजस्वीपणा असतो, त्यांचे पाप नष्ट होतात, कारण की भगवान श्री विष्णूच्या उपासने आपण ह्या दिवशी एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय जप करून भगवान श्री विष्णूला, बालकृष्णाला नक्कीच अर्पण करा. पिवळे फूल, केळी, फळ, एखादं तुलसीपत्र अर्पण करा आणि हा हा दिवस वाया जाऊ देऊ नका. या श्री स्वामी समर्थ. आपलं चॅनेल नक्कीच सबस्क्राईब करा.